मला हे सांगायचं की आता खूप दिवस झाला आपलं बीड तर यार खूप गाजतंय, म्हणजे अं, तो कसंही असेल तो भाग वेगळा आहे. अं, मग काय वाटतं बरं हे सगळं बघताना एक अं, सुशिक्षित माणूस म्हणून काय वाटतंय? आणि तुम्ही तर अं, कडा आष्टीचे आहात, मग आष्टी आणि हे इकडं तिकडं ते खूप जास्त सध्या वातावरण आहे. काय वाटतंय?
अ, नक्कीच अ, खरं तर खूप निंदनीय गोष्ट घडली आहे जी
म्हणजे आपल्याला विदाऊट फिल्टर बोलायचंय,
विदाउट फिल्टर मी तुम्हाला खरं सांगतो की खूप खूप वाईट गोष्ट घडली आणि म्हणजे आमच्या सर्वांतर्फे आम्ही श्रद्धांजली वाहतो की ही ही म्हणजे संतोष देशमुखांसारखा जो सरपंच, तरुण तडफदार, आ जो अहो त्यांचे खो खो खेळतानाचे व्हिडिओ पहा तुम्ही, किती म्हणजे चांगल्या एनर्जीचा माणूस जो लोकांसाठी अहोरात्र लढतो करतो. मग इथं कुठेतरी तुम्ही गुंडगिरी तुमची चालावी म्हणून अशा लोकांना विरोध करून त्यांची एवढी निकृण हत्या कशी करू शकता? तुम्हाला नाही का वाटत की तुमच्या समाजामध्ये चांगलं घडावं? तुम्हाला नाही का वाटत गाव लेवलला खेड्यापाड्यांमध्ये, हा गांधीजी म्हणून गेले की खेड्याकडे चला, मग खेड्याकडे चालून तुम्ही हे तुम्ही जर एक प्रोग्रेसिव्ह विचार मांडत असाल तर तुम्ही हत्या करायची का खेड्याकडे जाऊन?
झोडतोय, ऐसा होना चाहिए, वैसा झालं पाहिजे, प्रॅक्टिकली आपण करत नाही आणि समोरची गोष्ट जी आहे, समोरचे लोक आहेत ते बोलत नाहीत पण प्रॅक्टिकली करतायत. मग
नाही, तेच आता आपण अ, संघटित स- सर्वप्रथम सगळ्यांना आता जेवढं होईल तेवढं करायला पाहिजे आणि सगळं असं एकदम प्रत्येक गोष्ट सत्यपणे प- समाजापुढे मांडून त्याच्यासाठी आता प्रयत्न केलेच पाहिजेत आपल्याला कुठंतरी.
अगदी ज्यांना ज्यांना वाटतंय ना की हा ह्या गोष्टी आपण अ, म्हणजे अफजल खानाची जी काय असेल ती आपण साजरं केलं, त्याचं काय असेल ते त्या म्हणजे एका धर्माचं एक प्रतीक म्हणून जर साजरं करत असतील तर त्याच्या विरोधात आपण जाऊन सांगितलं पाहिजे की हे तुम्ही, आपण एक समाज म्हणून जगतोय, महाराजांनी त्यावेळी कधी याच्यात विभक्त केलं नाही, मग आज आपण का विचार तसा करायचा?
तरच
कधी कुठेतरी जाऊन आपणही आपल्यासोबत जर कुणी असेल, कुठेतरी जाणवत असेल की ही गोष्ट चुकीची होती, तर नक्कीच आपण त्यांना जाऊन सांगायला पाहिजे. हे आपलं चुकतंय की आपण सांगत नाही.
बरं, मला एक सांगा, तुम्ही आता दोन तीन वेळेस बोलले पाहिजे की अं, आपल्याला काय करता येईल तर आपण संघटित झालं पाहिजे. आपण संघटित होण्याची वाट बघतोय. ओके, शिवाजी महाराजांनी सोबत दोन मावळे होते, चार होते, आठ होते, त्यांनी असं नाही म्हटलं की यार समोरच्याची येणारी फौज लाखाची, मग मी पहिले लाख उभा करतो मग लढतो, त्यांनी असा विचार नाही केला. मग आपण संघटित संघटित कधी होणार आहे? तुम्ही पाऊल टाकल्याशिवाय संघटन तुमच्यामध्ये येणारच नाही ना.
हे बरोबर आहे, पण आता त्या समाजामध्ये काहीतरी चांगले धर्मसुधारक निर्माण झाले पाहिजेत. त्यांचे धर्मसुधारकच त्यांना मिसगाईड करतायत आज. आज तुम्ही आता लोकसभेच्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी नेहमी बघतो की ते त्यांच्या अ, धर्मस्थळांमधून आदेश देतात की ह्या या पक्षाला मतदान करा. असं आपण कधी एक वोट मतदान होतंय.
आणि एकवट मतदान होत
तुम्ही उदाहरण घ- घ्यायचं झालं तर आपलं मालेगावचं घ्या, तिथ हा धुळे लोकसभामध्ये बाकीचे पाच अ,
धुळ्याचं घ्या, धुळ्या धुळे लोकसभेत
मुंबईमध्ये ते.
मुंबईमध्ये तेच झालं. मग त्या सर्वात महत्वाचं काय, आपण किती संघटित झालो तरी त्यांच्यामध्ये ना एक चांगला धर्मसुधारक निर्माण होणं फार काळाची गरज आहे. म्हणजे तो त्यांच्या लोकांना नीट समजून सांगेल की आपण खऱ्याला खरं म्हणलं पाहिजे आणि जे च- चालत आलेले त्याला. आता आपण गणपतीच्या अ, आपले हे उरु हे निघतात मिरवणुका, त्यांच्यावर दगडफेक वगैरे करतात हे ते.
ही हिंमत होते कुठून?
हा, ही हिंमत होते म्हणजे राजकारण्यांचा सपोर्ट हे.
नाही नाही, राजकारण्यांचा सपोर्ट जो आहे, तुम्ही गाफील आहेत, तुम्ही कमकुवत झालात, तुम्ही त्या ठिकाणी शंड प- शंड झालेले आहेत. म्हणजे आता शब्द उभ्या शब्दात बोलायचं झालं तर बोलू शकतो आपण, हे कुठेतरी तुमच्यामधली मर्दानगी कमी झाली असं वाटत नाही का तुम्हाला?
मर्दानगी आमची कमी पहिल्यापासून नव्हती आणि पुढेही होणार नाही, पण आपण एक सहनशीलतेचा हा म्हणून आपण एक अ, हा हा.
कुठेतरी सहिष्णुता आपणही जपतोय म्हणून तो एक भाग आहे की आपण समाजात आधीपासून आपला वारकऱ्यांचा संप्रदाय, आपण त्यांचा वारसा घेऊन पुढे आलेलो आहेत. असंही नाही की आपण कधी एकदम आक्रमक बनलेलो आहेत. त्यामुळेच कुठेतरी सहिष्णुता आहे आपल्या समाजामध्ये आणि त्यामुळेच कधी आपण तेवढे ठोस पाऊल उचलत नाहीत. बट नक्कीच की आपण जसं म्हणतोय की संघटन व्हा, संघटन व्हा, त्यापेक्षा आपण स्वतः पाऊल टाकलंच पाहिजे.
पावलं टाका, जसं की आज आपण बघितलं की अं, भिडे गुरुजी असतील, ओके, भिडे गुरुजींनी सोबत एक माणूस असेल, त्यांनी मग अं, पहिल्यांदा स्वतः गड चढले असतील, नंतर एक दोन जणाला घेऊन चढले असतील.
आता
आज त्यांची किती मोठी फौज आहे. ते जर म्हणले असते मी पहिल्यांदा संघटन करतो, नंतर मग अं, ग- गडच अं, गड चढण्याचं काम करतो, म्हणजे गडावरती मोहिमा काढतो, ज्याला गड मोहिमा म्हणतो आपण, तर त्यांनी दोन आले, चार आले, त्यांना सोबत घेऊन चालले ना. मग आपल्या येणाऱ्या पिढीनं पावलं टाकायला शिकलं पाहिजे. फक्त आपण एकत्रित येऊ, काहीतरी करू असं म्हणतोय, तर पावलं टाकायला त्या ठिकाणी शिकलं पाहिजे, हे मला असं वाटतंय.
मलाही हे जाणवलं. मी एक किस्सा सांगू इच्छितो. मी मागच्या एक वर्षापूर्वी अमेरिकेमध्ये होतो एक वर्ष. तर तिथं सॅन फ्रान्सिस्कोमध्ये, सॅन फ्रान्सिस्को नक्कीच आपण म्हणतो की कॅलिफोर्निया एक राज्यच असं आहे की जगात काहीही घडलं तरी त्यांचा से त्यात असतो. One of the most progressive states in the world, की त्यांच्यामध्ये खूप जास्त असं काय म्हणतात नवीन विचारांचे प्रोग्रेसिव्ह, भले ते चुकीचे योग्य ते त्यांच्या हिशोबाने ते ठरवतील, बट आहे तिथं एक वारसा आहे त्याचा. पण तिथे गेल्यानंतर लक्षात आलं की महाराजांनी जे तत्व जपले, आपल्याला जे सांगितले, त्यानुसार जे समाज संघटन झालं ते कुठंतरी इतक्या मोठ्या स्टेजवर सुद्धा दाखवलं गेलं पाहिजे. की तिथं गेल्यानंतर मी बऱ्याचदा पाहिलं की इतर समाज काय करतो की आजचे जे सोशल मीडियावर गाजणारे मुद्दे असतात, त्यांच्याकडे जे फेक न्यूज असतात की समजा अफजल खान किती थोर होता ह्याच्याविषयी जर एखादा लेख असेल तर तो तिथं ते प्रदर्शित करणार. हे म्हणजे जे जगाला संदेश जातो की काय जातो, अफजल खान खूप चांगला माणूस होता, लढला तो, जिकरीनं लढला आणि मग वर. पण ही कुठे सत्य घटना जी आहे त्याचंही कुठेतरी प्रबोधन झालं पाहिजे अशा मोठ्या स्टेजवर सुद्धा, की तिथं जाऊनही लोकांना माहिती असलं पाहिजे की आपण आप इतक्या दूर आलोत तरी आपला वारसा आपण जपला पाहिजे तो.
क्या बात आहे. तर हे झालं पाहिजे. तुम्ही बोलताना खूप प्रखरपणे आणि एकदम चांगलं बोलताय, म्हणजे भाषा तुमची खूप प्रगल्भ दिसते, शब्दही तसे वाटतायत, तर ही खूप महत्वाची गोष्ट आहे. आता तुम्ही कड्याचे, आष्टीचे, ओके, म्हणजे बीड जिल्ह्यातले. आता मी पण बीडचाच आहे. अच्छा, ओके, मी केजचा आहे.
अरे वा,
ओके, हा हा नाही केस हा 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 तर अ, मला हे सांगायचं की आता खूप दिवस झाला आपलं बीड तर यार खूप गाजतंय, म्हणजे अ, तो कसंही असेल तो भाग वेगळा आहे. अ, मग काय वाटतं बरं हे सगळं बघताना एक अ, सुशिक्षित माणूस म्हणून काय वाटतंय? आणि तुम्ही तर अ, कडा आष्टीचे आहात, मग आष्टी आणि हे इकडं तिकडं ते खूप जास्त सध्या वातावरण आहे, काय वाटतंय?
अ, नक्कीच खरं तर खूप निंदनीय गोष्ट घडली आहे जी घडली.
म्हणजे आपल्याला विदाऊट फिल्टर बोलायचंय.
विदाउट फिल्टर मी तुम्हाला खरं सांगतो की खूप खूप वाईट गोष्ट घडली आणि म्हणजे आमच्या सर्वांतर्फे आम्ही श्रद्धांजली वाहतो की ही इत- म्हणजे संतोष देशमुखांसारखा जो सरपंच, तरुण तडफदार, हा जो अहो त्यांचे खो खो खेळतानाचे व्हिडिओ पहा तुम्ही, किती म्हणजे चांगल्या एनर्जीचा माणूस जो लोकांसाठी अहोरात्र लढतो करतो. मग इथं कुठेतरी तुम्ही गुंडगिरी तुमची चालावी म्हणून अशा लोकांना विरोध करून त्यांची एवढी निकृष्ट हत्या कशी करू शकता? तुम्हाला नाही का वाटत की तुमच्या समाजामध्ये चांगलं घडावं? तुम्हाला नाही का वाटत गाव लेवलला खेड्यापाड्यांमध्ये, हा गांधीजी म्हणून गेले की खेड्याकडे चला, मग खेड्याकडे चालून तुम्ही हे तुम्ही जर एक प्रोग्रेसिव्ह विचार मांडत असाल तर तुमची हत्या व्हावी का खेड्याकडे जाऊन?
नाही, म्हणजे आता <clears throat> माझा हा जो मूळ प्रश्न आहे की बाबा अं, जर आपण आता गावातली गोष्ट बघितली, हे राजकारण वगैरे, या राजकारण्यांना मुद्दा हवा असतो, त्यांना ओट हवा असतो, त्यांना खुर्ची हवी असते, त्यासाठी ते वाटेल त्या स्तराला जाऊ शकतात. ओके, याच्यामध्ये आपल्याला काहीही बोलायचं नाही, म्हणजे काही राजकारणी थोडेसे वैचारिक पण असतात, तो भाग वेगळा. पण मला असं म्हणायचंय की अ, <clears throat> जी हत्या झाली आहे निंदनीय. खेड्यातल्या शेवटचा माणूस अ, जो की सत्तर ऐंशीचा असेल, त्याचे जरी विचार बघितले की नाही बाबा हे खूप चुकीचं झालंय, अ, जे आहेत त्यांना मारून टाका, कारण गावाकडे लोक सेन्सिटिव्ह असतात, गावाकडे भांडणं होतात, गावाकडे अ, मंदिरापुढे ये म्हणतात है ना, हे कर म्हणतात, पण गावाकडं कुणाला मारण्याची प्रवृत्ती नाही. आजही बघतो आपण गावाकडे शिव्या देतात लोक, दगड घेऊन मारतील, पण कुणाला मारत कधीच नाही. कारण की गावकी आणि भावकी हा गावातला खूप मोठा त्या ठिकाणी बेस आहे. भावकीमध्ये कंटिन्यू उन्हाळ्यात भांडणं होतात, पण मेल्यानंतर खांदा द्यायला भावकीच येते.
असतात ना, भावकीच येते.
ओके, तर हे गाव पण आहे, गावाचं गाव पण यातच आहे. तर मला सांगा, मग गावातल्या शेवटच्या माणसाला सुद्धा वाटतं की जे गुन्हेगार आहेत त्यांना फाशी झालीच पाहिजे. मग तुम्हाला असं वाटतं कुठेतरी या मुद्द्याला जात जातीय रंग दिलाय गेलाय?
जातीय रंग आता तुम्हाला खरं सांगू का, तू सांग तुझी जात कोणती, तर एकदा सांगतो मी तुझी जात कोणती.
विदाउट एनी फिल्टर. नाही, आपल्या नाही, मी ह्या गोष्टीला थारा देत नाही.
नाही नाही सांगा ना, मी अरे नाही, मी तुम्हाला सांगतोय की का नाही येते, का चुकीचं आहे ते मी तुम्हाला लगेच आमच्या समोर उदाहरण देतो प्रॅक्टिकल. ही स्वतः वंजारी जातीची, मी मराठा, हा तो ब्राह्मण आहे,
दिसलं चेहऱ्यावर दिसलं मला.
हा तो ब्राह्मण आहे, आम्ही तीन वेगळ्या जातीचे आहेत, पण आज आम्ही किती आनंद झाला आम्हाला की आम्ही एकत्र भेटलो.
तर हे आज आहे, जरी आपल्या समाजामध्ये आहे की जा- बा- सगळ्यांना एकत्र राहायचंय, बट हे जातीय रंग जे दिलं जातंय ना ते मोठ्या प्रमाणात राजकारणाचा भाग म्हणून दिलं जातंय. आज
मग या प्रकरणाला कसं दिलं सांगू शकताय?
आता खरं पाहिलं तर आहे ना, फिल्टर नकोय ना.
फिल्टर नकोय मला,
<laughs> आता बघा आमच्या मतदार
कारण आपलं चॅनल आहे Yodha Production, जो बात सही है वही है. आपल्याला कुणाचा दबाव नाही. मला मंत्र्याचा फोन आला आणि म्हणले हे काय चाललंय, मी म्हणेल भाई तुझं तुझं बघ, माझं मी बघतो.
थांबा थांबा, याचा बीडचा याच्याकडून.
बीड बीड जिल्ह्यात आहे ना ह्याची सुरुवात ही लोकसभेच्या इलेक्शन पासून सुरू झाली. मराठा वर्सेस वंजारी वाद हे खूप चुकीचं झालेलं आहे तिथं. ह्या हत्येत सुद्धा हे शंभर टक्के निंदनीय हत्या, पण इथंही मराठा वर्सेस वंजारी वाद सुरू झाला ना. म्हणजे आता हत्यारे जे जे आहेत त्यांच्याही समर्थनार्थ तिथं हे निघायला लागले, मोर्चे निघायला लागले. आणि इकडेही अं, जे ज्यांनी हत्या केली मराठा समाजाचेही मोर्चे निघायला लागले. तर तिथंही त्या चुकीचं आहे, कारण हत्या म्हणजे हत्येसंबंध ती सोडून इतरही चर्चा, राजकारण्यांचे राजीनामे घेणे हे ते हे तिसरंच वाढायला लागलं ह्याच्यातून, ते खूप चुकीचं आहे.
आणि हे किती चुकीची गोष्ट आहे की तुम्ही गुन्हेगाराला जात नसती हे प्रत्येकाने एक्सेप्ट करा ना. आता गुन्हेगार गुन्हेगारच आहे, त्याने चूक केली तर चूक केली.
म्हणजे मला हे सांगायचंय की ज्यावेळेस समजा गुन्हेगारी अ, झाली किंवा ती हत्या जी झाली ती खंडणीच्या प्रकारातून झाली, मग खंडणी मागायला ते स्वतःसाठी गेले होते, थोडं ते जातीमध्ये म्हणणार होते कोणाला अडचण आहे त्याला देतो.
तो त्यांचा वैयक्तिक स्वार्थ होता, तो कुठल्या समाजाचा नेता नव्हता की त्याने जाऊन त्या समाजासाठी कल्याण करण्यासाठी का तो निधी आणणार होता खंडणी करून.
हा, मग अ, दोन्ही अ, जे माध्यम आहेत दोन्ही दोन्हीकडून अ, जातीय रंग दिला जातोय असं वाटतं.
दोन्ही दोन्हीकडून प्रखर जातीय रंग तिथं दिला जातोय.
बरं, दोघांकडून कसा कसा दिला जातोय ते सांगाल?
हे बघा, आता त्या विरोधात कुणीतरी आवाज उचलला पाहिजे म्हणून एक समाज संघ निर्माण झाला की एक ज्या त्याच्या विरोधातला एक गट तयार झाला. मग त्यामध्ये सर्वात जास्त इन्फ्लुएन्स करणारे लोक कोणते, तर कोणी आमदार असतील, सुरेश धस येत असतील, त्यांनी नक्कीच चांगल्या प्रकारे हा मुद्दा वर उचलून धरलेला आहे. आणि नंतर जरांगे पाटील आले, मग ब- बीड जिल्ह्यातले इतर जे नेते असतील, संदीप क्षीरसागर असतील, बजरंग बाप्पा सोनवणे असतील, हे सर्वांनी एकत्र आले. बट ह्यांना सपोर्ट करणारा खूप मोठा प्रवर्ग कुठला, तर जरांगे पाटलांना खूप मोठा मा- मानणारा म्हणजे मराठा समाज. मग तो समाज एकत्र आला त्या रोषाविरोधात, म्हणजे तो समाज हा धर्मामुळे आला किंवा जातीमुळे आला असं नाही ना, तो न्याय मागण्यासाठी आला, तो त्या गोष्टीचा अं, काय म्हणतात द्वेष म्हणून आला की ही गोष्ट इतकी चुकीची झाली, मग त्या न्यायाच्या हक्कासाठी एखादा समाज निर्माण झाला, एकत्र आला. मग तो समाजाचा मुद्दा म्हणून नाही ना, जातीचा मुद्दा म्हणून नाही.
बरं, हे मागत असताना म्हणजे समोरचा जो पक्ष आहे त्यांचं असं मत आहे बाबा अ, गुन्हेगारांना तुम्ही फाशी द्या, हरकत नाही, परंतु अ, याच्या माध्यमातून ज्या वेगवेगळ्या मागण्या करण्यात आल्या याच्या विरोधात बाकीचा समाज आला.
अ, हा नक्कीच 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 बाकीचा समाजही आला.
म्हणजे या मागण्या मागत असताना कुठेतरी अ, या हत्येला समोर करून स्वतःची राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न झाला असा समोरच्याचा आरोप आहे. ह्याच्याकडे तुम्ही एक अ, कसं बघताय, म्हणजे झाला का?
अं, नाही, हा प्र- प- प- चांगल्या प्रकारे
नाही, तुम्ही सांगा, बाकीचं सगळं सांगितलं विदाउट एनी फिल्टर.
मला विचारा असं.
त्याला विचारा आता एक.
नाही नाही, तुमचा मुद्दा क्लिअर करा.
बरं, परत एकदा सांगा तुम्हाला नेमकं काय विचारायचं.
नाही, मला विचारायचं काहीच नाही. बघा, माझं चॅनल आहे, माझा मुद्दा असा आहे की लोकां तुमच्या भावना या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवणं. I am a neutral, मला काहीही घेणं देणं नसतं. त्यामुळे म्हणून म्हटलं मी विदाउट एनी फिल्टर, कारण की तुमच्या एका शब्दानं लोकांमध्ये अवेअरनेस येऊ शकतो आणि तुमच्या एकेरी अं, म्हणजे एकेरी अं, विचारानं समाजामध्ये तेढ पण निर्माण होऊ शकते. म्हणून मी म्हटलं आपण फिल्टर वापरायचं नाहीये. कोणीतरी खरं मांडलं पाहिजे यार, म्हणजे कोणीतरी खरं मांडलं पाहिजे, कोणीतरी खरं बोललं पाहिजे.
खरंच
कारण ह्या ज्या चर्चा असतात का ह्या सुप्त, तुम्ही आपसात बसले की तुम्ही म्हणणार नाही रे चुकीचं होतंय, पण माध्यमापुढे आले की नाही नाही हे बरोबर होतंय. मग याच्यामुळं लोकांमध्ये मिसगाईड होतंय. म्हणून आमचा चॅनल छोटा आहे, ओके, प्लॅटफॉर्म छोटा आहे, बट मिशन बहुत बडा है, बूम करने वाला मिशन है हमारा. <laughs> खरं असलं पाहिजे, खरं सांगा. तर मला हे म्हणायचंय की या हत्येला पुढं करून स्वतःचा राजकीय स्वार्थ किंवा एखाद्याबद्दल त्या ठिकाणी मनामध्ये असलेली अं, वैयक्तिक म्हणजे ज- जलशी म्हणू शकतो, हा, तर अं, त्याला काय म्हणता येईल,
वैयक्तिक जेलसी असूया
असूया.
असूया
हा, मराठी
असूया.
हो, म्हणजे एखाद्या विषय, हा, एखाद्याच्या विषयीची आपली जी द्वेष भावना असेल, हा, तर
शब्द आहे असूया.
हा, तर ती व्यक्त करण्यासाठी अं, राजकारण झालं का आणि ते कसं झालं?
ती पुढे करून दाखव. खरं पाहिलं तर मला तरी वाटतं की ही न्यायासाठी जे तयार झाले ते झाले बरं का. मी खरं विदाऊट फिल्टर तुम्हाला सांगतो, हा, जे लढायला तयार झाले ते झाले. पण एका हे बघा, आता न्यायासाठी तुम्ही एका जागेवर मोर्चे केले, तुम्ही तो विधानसभेत मुद्दा मांडताय, तुम्ही लोकांना जागृत करताय, पण लोकांना जागृत केल्यानंतर तुम्ही त्याच्या पुढेही जाऊन की ह्याला हे मंत्रीपद नको, त्याला ती गोष्ट नको, मला हेच पाय, म्हणजे मला जरी नाही दिलं तरी त्याला पण नको आणि मला दुसरा कोणीतरी रा- पालकमंत्री आणून द्या, म्हणजे हे कुठेतरी एक अं, म्हणजे काय म्हणतात त्याला, वैयक्तिक मुद्दा मांडल्यासारखं आहे. तो काही समाजाचा किंवा न्यायासाठीचा मुद्दा मला नाही वाटत आहे. आणि जरी असेल कोणाच्या काही इच्छा असतील, जसं राजकारण्यांना खूप इच्छा असतात, कधी जसं एक राजकारणी म्हणतात मधुर सुमधुर अमधुर असे काहीही कोणाच्या भावना असतील त्यांच्याविषयीच्या, आणि त्यांच्याही काही अशा मधुर सुमधुर अमधुर अपेक्षा असतील त्यातून, आणि ते नक्कीच ते कोणी ना कोणी, हे बघा, माणूस हा इतका ट्रान्सपरंटली स्वार्थी माणूस असतो,
ट्रान्सपरंटली स्वार्थी माणूस आहे, नवीन एक इन्व्हेन्शन.
म्हणजे पारदर्शकपणे तुम्ही सांगू शकता की हा स्वार्थी,
वा, क्या बात आहे.
<laughs> त्यामुळे तो असतोच, आहे त्यांच्यात असेल आणि त्यांना ज्या गोष्टी त्यातून मिळवायच्यात ते मिळो न मिळो, बट जे न्याय पाहिजे तो मिळाला तरी समाज म्हणून आपण खुश आहेत. बट जर तुम्ही आज एवढं, अं, आता मी काल बारामतीला जाऊन आलो, बारामतीत एवढा विकास आहे, मग तुम्ही एवढे पन्नास वर्ष तिथंच आहेत ना, तुमच्याकडे का नाही आज बस स्टँड नाही हो? तुम्ही बीड जिल्ह्यात कुठल्याही बस स्टँडला जा, चांगलं बस स्टँड तिथं मला बिना दोष,
आमच्या केजचं चांगलं आहे.
आमच्याकडे बिलकुलच नाही.
अहो बीडच्या बस स्टँडला मी गेलो तर इत- एवढे म- गुडघे एवढे खड्डे येत, दगड आहेत तिथं अक्षरशः. मग
अतिशय चांगला मुद्दा मांडलाय, ज्या मुद्द्याकडे मला यायचं होतं. आता मी म्हणजे याच्यामध्ये तुम्ही
म्हणजे त्यांना जर स्वार्थच दाखवायचा आहे ना, मग तो राजकीय स्वार्थ ह्या दाखवा ना की मला याच्यात काहीतरी प- हे मोठा प्रकल्प करायचा आहे, मला काहीतरी समाज सुधारायचा आहे, मला तिथं काहीतरी इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करायचंय.
बरं, अतिशय चांगल्या मुद्द्यापर्यंत आपण पोहोचलेलो आहोत.
त्या बाबतीत
ओके, मला हे सांगायचंय की <clears throat> जर आपण काही दिवसापूर्वी बघितलं, हे नेते इकडून तिकडं तिकडून इकडं उड्या मारतात. जे आज राष्ट्रवादीत आहेत ते कधीतरी बीजेपीत होते, जे आज बीजेपीत आहेत ते कधीतरी राष्ट्रवादीत होते.
बीजेपीचे होते ते राष्ट्रवादीत गेले, परत बीजेपीतून निवडून आले.
<laughs> नाही नाही, मला ह्या मुद्द्याकडे सिरियसली म्हणजे गांभीर्याने मला लोकांपर्यंत एक मुद्दा पोहोचवायचा आहे की नेते त्यांच्या सोयीनुसार इकडून तिकडे जातात. ओके, कालपर्यंत कुणाला तरी छाती फाडली कुणीतरी दिसत होतं,
हो, नक्कीच नक्कीच.
नाही नाही बरोबर आहे.
आज ते एकदम एकमेकांचे कट्टर विरोधक आहेत. उद्या सिच्युएशन वरची बदलली, परत ह्यांना दिसायला लागतील फाडलं की. मग याच्यामध्ये जो गावातला मुद्दा असतो, समजा आता तुम्ही गावातले, तुमच्या दोघांमध्ये आज जर त्या ठिकाणी मतभेद झाले तर तुम्ही जन्मभर मतभेदात असणार आहेत. ते ती लस आहे ना, ते म्हणजे ते काय सल आहे ना, ती कायम राहते. मग लोकांनी यांच्या ह्या ड्राम्याला किती बळी पडलं पाहिजे?
खरं म्हणलं ना, जर सामान्य कार्यकर्त्याचं मरण आहे याच्यात, ज्याला आहे ना
कार्यकर्त्याला गोळ्या मारा, कार्यकर्ते बी हरामी असते,
म्हणजे ज- हा ते तर आहेतच हरामी, बट
कारण की ते असं शेपूट हलवते, त्यामुळे नेता मोठा होतो.
हा नेता बरं जनतेचं, हा ठीक आहे.
आपल्याला हा आपल्याला जनता महत्वाची, गोरगरीब आपल्याला महत्वाचं.
हे बघा, आता मी जर समजा मत करतोय, हा मी पहिल्यांदा एक वोट करतोय, कुठल्या कुठल्या गोष्टीवर मतदान करतोय?
आपल्या बीडला तर जातीवर होत.
हा हे बघा, नाही मी समजा आता एक समाज म्हणून विचार करायचं म्हणलं तर कशासाठी करायला पाहिजे की एक जो माझ्याकडे काहीतरी हा नवीन प्रकल्प घेऊन येईल, नाही काहीतरी काम करेल, किंवा माहितीच नाही ना तुम्ही एवढ्या वर्षांना आता कुठं बीड मध्ये रेल्वे येणार
प्रकल्प ही गोष्ट बीडला माहितीच नाही. प्रकल्प प्रकल्प म्हणजे एखाद्याला म्हणलं ना आपल्या इकडे प्रकल्प येणार आहे, म्हणजे मुंबईला बघायला जावं लागेल का आपल्याला, <laughs> प्रकल्प काय असं, अशी ती सिच्युएशन आहे आपल्या बीडची.
आणि असे विचारधारेला धरून ठर- धरून जा- पुढे चालणारे नेते पाहिजेत ना तिथं बीड मध्ये आपल्याकडे.
बरं, बीडमध्ये अं, कुणाला विकास करायची गरज नाही असं का वाटतंय? म्हणजे कुणाकडूनच विकास नाही झाला. आज जर आपण बघितलं ना, <clears throat> आपला कॅमेरा चालू आहे का बघ बाबा, कारण महत्वाचं चालू आहे सध्या. <laughs> ओके, मला काय म्हणायचं, आपण पुण्यात आल्यावर एवढं इन्फ्रास्ट्र इन्फ्रास्ट्रक्चर वाढलं. आपल्या शेजारी लातूर जिल्हा आहे. ओके, आपण लहान होतो त्यावेळेस, तर अं, जे त्या ठिकाणी विलासरावजी देशमुख असतील, ते ज्यावेळेस मंत्री होते ना, मुख्यमंत्री होते, तर त्यांचे त्यांचं वाक्य मला सांगायचं, त्यांच्या भाषणातले वाक्य काय होते? पहिला घास माझ्या लातूरचा. त्याच्यानंतर दुसरं वाक्य अजून त्यांचं काय, जे जे नवं ते ते लातूरला हवं.
बर.
मग मला सांगा, ज्यावेळेस ते हे बोलत होते मुख्यमंत्री पदावरून, त्यावेळेस दुसरा माणूस असा त्यांना म्हणला नाही का हो विलासरावजी, तुम्ही तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, तुम्ही कसं म्हणताय माझ्या जिल्ह्याला हवं? लोकांना मोठेपणा वाटायचा, अरे लातूरचा विलासराव देशमुख ना तो मंत्री आहे का? कारण की ते माझ्या जिल्ह्यासाठी का होईना मला नवं पाहिजे म्हणतात.
तसं बाकीच्या आपल्या बीडला जर बघितलं ना, कंटिन्यू आपल्या बीडचा कोणी ना कोणीतरी कॅबिनेटमध्ये मंत्री आहे, कोणी ना कोणी त्या ठिकाणी केंद्रात मंत्री आहे, तरी पण आपलं बीड असं एकदम अं, काय म्हणतात भंगार झालं, त्याला काय का असं वाटतंय?
हे बघा, कुठल्याही नेत्याने ना बीडला आपलंसं मानून त्याच्यात इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट करावं हा कधीच विचार केला नाही.
मला सांगा, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करायची वेळ कधी येईल? ज्यावेळेस लोकांना वाटेल
वाटेल की हा, लोकांना वाटेल की आपल्याकडे हे असलंच पाहिजे. ह्या मागण्याही कधी झाल्या नाही ना हो.
म्हणजे समजा आता तुमच्या.